नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे संडे आणि संडे स्पेशलमध्ये आज आमच्याकडे आलेली आहे घरून मच्छी. घरून मच्छी म्हणजे आमच्या गावाकडनं मच्छी आलेली आहे. घरचा आहे तळा, त्या तळ्यामधली सासऱ्यांनी आज पहिल्यांदा पाऊस म्हणजे भाताला असं काहीतरी खत टाकायला गेले होते, तर त्यांनी पाग तळ्यामध्ये टाकल्यावरती 17 ते 18 एका पागामध्येच मस्त असे कटले आहेत आणि ह्याच्यामध्ये एक जिताडा पण आहे. तर आलेले आहेत. तर आज मस्त अशी भेट नाही म्हणता येणार, आमचेच घरचे आलेले आहेत ताजे ताजे फंटूस किंवा कटले. तर आता त्याचं मस्त कालवण करून घेते. तुमच्याकडे काय आज संडे स्पेशल? तर बघा मस्त असे फंटूस ताजे ताजे आहेत एकदम.
हातात घेऊन
घे. ओवीला काय आवडतं?
मच्छी.
मच्छी. कुठले कटले? हे कोणी आणले सांग?
अण्णाने.
अण्णांनी, ओवीच्या अण्णांनी करले. काय लागलं? काटा लागला. खऊल आहे, खऊल.
खाऊन.
काय?
ताजे ताजे.
ताजे ताजे. तुला गाणं आठवते? ए दादा कवा चाललास बोल.
कवा चाललास? मला ये ताजा ताजा. मला नाही
जा मेल्या. आणखीन पुढे काय?
अंगी बापांचा.
कसला? बर्फांचा नाही, ताजा आहे ताजा. ताजे ताजे कोण खाणार? कवी खाणार?
मी आले इथे ठेवा.
काय ठेवू? तर आज संडे आहे, स्पेशल आलेले आहेत गावाकडनं कटले, तर कालवण करायचं आहे. आमच्या गावाकडे आहे तळा, शेतावरती शेताच्या शेजारी तळा असा छान असा खोदलेला आहे. तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल किंवा पाकताना जाळ टाकताना वगैरे तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर आज म्हणजे आलेले सासरे घेऊन कटले, तर त्याचा मस्त असाच कालवण करून देणार आहे. कारण की मी जरी खात नसले तरी ओवी काव्य हे खातातच, त्यांना खूप आवडते मच्छी. आगरी आहोत त्यामुळे ते खाणारच. आणि ओवीला प्रयत्न केला होता मी व्हेज देण्याचा, पण ती व्हेज जास्त खात नाही, मच्छीचंच जास्त आवडतं. व्हेज खाते पण मच्छीच्या वारी मच्छीसुद्धा खूप तिला आवडते. तर आज आता मच्छी मस्त ताजी आलेली आहे. ओवी बघा, ओवी
आज सांगू मच्छी आली, माझी सुट्टी होती. आज पप्पा कुठे गेला सांग?
पप्पा बाहेर काम आहे म्हणून गेले.
दादा बाकी केला.
कुठे गेले दादा? बैठकीला. हां, आज काय ओवी खाणार आहे माझी?
मच्छी.
काय त्याला बोलतात? अण्णाई काय आणला? कटला.
कटला.
कोणाच्या तळ्यावरचा आहे?
अण्णा.
अन्नाच्या तळ्यावरचा, आपल्या गावच्या तळ्याचा ना, शेतावरचा आमच्या. अगदी मस्त अशी मच्छी टाकलेली आहे तळ्यामध्ये. तुम्ही आमच्या तळ्यावर येणार का? तुम्हाला जर आमच्या तळ्यावरचा ब्लॉग पाहायचा असेल परत एकदा तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मग मी तुम्हाला तो ब्लॉगसुद्धा मी दाखवेल. तर आता तुम्ही मच्छी पाहिलेली आहे, त्याचे कालवण मस्त करून घेते आणि ओवीला खायला देते. भाकरी झालेली आहे आगरी पद्धतीची. तर
मम्मा टीव्ही लावणार.
नाही, TV बघायची नसते. हां, TV mobile बंद आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा.
आपण दोघी दोघी कटले करूया.
काय कटला तू करणार आहेस? बघा आमची ओवी सुद्धा कटला साफ करून मग कालवण करणार आहे. का ओवीला जेवण करायला आवडतं ना? पप्पांनी काय काय आणतात कटल्या? कटला नाही, काय काय तुला खेळणी कशामध्ये काय काय आणलंय? जेवण करायला आणलंय ना?
कांदा.
काय आणलंय आज? काय येणार आहे ओवीचं?
फोन.
हा, फोन.
फोन.
ओवी काय कशी करणार आहे फोन पप्पांना मग?
हॅलो पापा घर पे नहीं है.
<laughs> पप्पा घर पे नहीं है.